Solapur शहरातील एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या घरफोडीच्या घटनांना आळा बसवण्याच्या दृष्टीने मोठी यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिव व त्यांच्या सहकार्यांनी विशेष तपास सुरू केला. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोंड्याळ शाळेजवळ दोन इसम सोन्याचे दागिने विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले. तपासादरम्यान या दोघांनी आपली नावे बंडू मधुकर पवार वय अठ्ठावीस राहणार ढोकबाबळगाव तालुका मोहोळ व उमेश प्रकाश काळे वय तीस राहणार मलिकपेठ तालुका मोहोळ अशी आहेत. या दोघांची अधिक चौकशी केली असता त्यांनी एमआयडीसी परिसरातील विनायकनगर व बोळकोटे नगर भागातील रात्रीच्या वेळेस झालेल्या घरफोड्यांची कबुली दिली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा क्रमांक चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस व पाचशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत पुढील कारवाई करण्यात आली. पोलीस पथकाने त्यांच्या ताब्यातून सदोतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने व एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली राकेश पाटील, एकनाथ उबाळे, सचिन भांगे, मंगेश गायकवाड, सुहास अर्जुन, शंकर याळगी, कुमार बोल्ली, शैलेश स्वामी, अमर शिवशिंगवाले, किशोर वनगुंटी, अविनाश डिकोळे, अमसिद्ध निंबाळ, सकलेन मुकादम व अयाज बागलकोट यांनी पार पाडली.
बोल.
नमस्ते, मी ए पी I Chandan Shiv, नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, M I D C police Thane, Solapur शहर. दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाणेकडील गुन्हा नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन चार, त्याचप्रमाणे गुन्हा नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन चार प्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेला मालापैकी छत्तीस पॉईंट सदतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोनं आणि एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चांदी असं एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी हे रेकॉर्डवर
आरोपी रेकॉर्डवरचे.
आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत. त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत, घरफोडी चोरीचे विविध गुन्हे दाखल आहेत.
हे सोडून आणखी काय त्यांच्याकडे तपास केले असतात काय दुसरं?
त्यांच्याकडे जो तपास केला त्यामध्ये दोन गुन्हे निष्पन्न झालेले आहेत.
बाकी इतर ठिकाणी काय केलेले आहे?
बाकी नाही, बाकी अजून काय त्यांच्याकडे नाही.